हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की नवरा नवरीला आंघोळ वगैरे घातली होती, म्हणजे पाणी भरण म्हणतात त्याला आमच्या इकडे. त्याच्यानंतर मग लगेचच तयारी केली आणि मला वाटतं 11 वाजता, 10:30 वाजताच आम्ही घरातून निघालो होतो. 9 वाजता निघायचा प्लॅन होता, जेणेकरून सगळे देव व्यवस्थित व्हावेत यासाठी. पण आमच्या रुद्रला अजिबात कारचा प्रवास त्याला आवडत नाही, त्याला उलटी होते आणि बसल्यापासूनच म्हणत होता मला मळमळतंय. माझ्यावरची त्याची अवस्था आहे, आम्ही दोघं सेमच आहोत. नाही वरतीपर्यंत एवढी जड नाही आहे नवरे आपली, एवढी बारकीशी नवरे आहे, 5 पायऱ्या. तर आता पायऱ्या उचलून घ्यायचंय. आका
तुम्हाला पण नाही घ्यायला सांगा.
अगं ना ना तर गाडीतच म्हणत होते मी, तू रुद्राला घे आणि मी तुला घेतो. बघू की आता घेतायत का. इथून इथून घ्यायला होती नानाला. 5 पायऱ्याचं काही फिक्स नाही, वरपर्यंत नेऊ शकता तुम्ही, जास्त जड नाही. या या, दोन पण नाही उचलले तर बास करू का? मला म्हटलं होतं गाडीत उचलून घ्यायचं, उचलून घ्यायचं, चल तिथपर्यंत वरतीपर्यंत न्यायचं आहे. काय नाही, काय नाही. आका
इकडे बघा.
थकून गेली बाबा. चलून चल. दुखतायत का पाय?
सहकुटुंब
माझं ना सगळ्यात आवडीचं ठिकाण आहे जेजुरी. मला प्रचंड आवडतं जेजुरीला जायला. आणि लग्नानंतर म्हणजे पहिल्यांदाच गेले. आमच्या लग्नात पायापडणीला गेलो होतो, त्याच्यानंतर आत्ताच गेले, म्हणजे 6-6.5 वर्षानंतर मी गेले होते. खूप मस्त वाटत होतं. इतकं मस्त वातावरण आहे ना, इतक्या पायऱ्यात पाय दुखतात तरीसुद्धा इतकं आवडतं ना, खूप आवडतं. तर इथं बघा दिव्यामध्ये तेल वतलं, त्याच्यानंतर मग आता इथं नवरा नवरी जो काही भंडारा आहे ना तर ते उधळत आहेत बघा.
या.
कोणाचा कोणाला मेळ नाही. आम्ही म्हणतो इकडे खाली जायचं पाया पडायला, ना आलो खाली अर्ध्या रस्त्यापर्यंत, चप्पल आहे वर. कोणाचा कोणाला मेळ नाही, कुठं काय कोणता देव आहे काही समजत नाही.
मग आता खाली कधी जायचं?
आता वर जायचं पप्पामुळे झालं, पप्पांनी ओरडून ओरडून लावलं खाली जावा म्हणे नवरा नवरी सोबत. त्यात पायऱ्या,
हात जोडून चल.
बापरे, पायऱ्याचं चढून आता परत उतरा परत चढा. अगं बाई पोरगी बघू हात, सगळ्या पायऱ्या हात जोडून चढला तू का बरं? काय होतं हात जोडल्यावर?
पहिला पण त्या पप्पाच आहे.
पायऱ्या पण देव बाप्पा आहे. किती पायऱ्यात माहित आहे तुला? त्या आजीने विचार किती पायऱ्यात आजी?
350.
350 पायऱ्या आहेत, माहित आहे तुला?
अरे.
हां, मी तर माझ्या लग्नात आलेली, त्याच्यानंतर रुद्रसोबत आज आली आहे ना, म्हणजे आमच्या पायापडणीला आलो होतो त्याच्यावर आज आले 6 वर्षानंतर. 6 वर्षानंतर आली रुद्रसोबत है ना. आणि आता नेक्स्ट टाइम रुद्रच्याच लग्नात यायचं हो ना. <laughs> चला नको पेढे आम्हाला, ए द्या द्या नको, चल घेतलेत ना पेढे घरी.
अरे द्या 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 द्या. पप्पाने कोणत्या पप्पाने मागितले?
माहित नाही, चल. हा असा जेजुरीचा वरतून लुक किती सुंदर दिसतोय. लग्न आहे ऋतू?
माझ्या.
तुझं लग्न आहे? अरे बापरे. आणि काय असतं लग्न माहिती आहे तुला? हा ना, लवकर सून यायची मला आता. माझं पोरग आत्ताच म्हणते लग्न करायचं.
बांगड्या घ्या 100ला 3 सेट.
आणि का
आई आशीर्वाद करा 1 रुपयाचा आई.
आज जाताना केला की, जाताना केला होता की. चला ऋतू चल.
ये लावते बाई. शाळा शिकायची हा? शाळेत
शाळा शिकायची. ती छान वाटते का? तू कुर्तं छान वाटते बघा बरं. जय मल्हार.
या आता इथं थांबून घ्या चौघी जण तुमची.
काकाकडे बघ, स्माइल करायची.
आहे नाहीच म्हणताय आणि म्हणले आता.
घ्यायचंय. हा, हे छान वाटते त्याला, हे सुंदर वाटतंय.
तलवार काढू क्या?
तलवार से काट दो. कुणाला काट दो तू? हा, पोच तर द्यायला पण सांगावे लागत नाही, है का नाही?
चालू कर ना फ्लॅश.
अहो, थोडं क्लिअर घ्या ना.
इकडे बघ हा जरा.
हो ताई, बघा फोटो बघा त्या दादाचे.
पोरा. इतकी मेहनत घेऊन मी 4 कॉपी काढल्या होत्या बरं का, जे की जास्त महाग नव्हत्या पण खूप सुंदर आले होते फोटोज. आणि ह्या हायवेला म्हणजे गाडीची काच लावायची विसरली आणि त्यात खूप जास्त दाटीवाटीने सगळेजण बसले होते आणि गेलं फोटो उडून. इतकं वाईट वाटलं की जोपर्यंत मी आमच्या पुढच्या देवाची इथं पोहोचले नाही ना तोपर्यंत यांच्याशी बोलले नव्हते, कारण मी गाडी थांबवा म्हणत होते पण ते बोलले की हायवेला गाडी नाही थांबवता येत आणि खूप जास्त आता उडून गेले असतील लांब. इतकं वाईट वाटलं की मी सांगू नाही शकत. इतकं माझ्यापेक्षा जास्त रुद्र इतका रडायला लागला मनातून, म्हणजे इतकं आम्ही दोघं पण नाराज झालतो, कारण की सगळेजण खाली गेल्यानंतर मी एकटीच मागं राहिली होती, चपला आणायला वरती गेलती तेव्हा येताना मी त्याच्या 2-3 फोटोज काढले होते. जेजुरी झाल्यानंतर आम्ही आलो होतो चांजोबाच्या मंदिरामध्ये, म्हणजे हे आमचं कुळदैवत आहे चांजोबा. तर तिथे आलो होतो पहिल्यांदा आणि इथं पाया वगैरे पडून इथंच आम्ही नाश्ता केला, जेवण केलं. तर अशी छोटीशी मूर्ती आहे चांजोबाची. मी लग्नानंतर खूप वेळा आलेली आहे, कारण आपलं कुळदैवत म्हटलं ना की बऱ्याच वेळा जाणं होतं आपलं. चांजोबाचं झाल्यानंतर मग आम्ही भिवाई मंदिरात आलो होतो, जे की मला खूप आवडतं. बऱ्याचदा आली मी इथं, पण तरीही मला यावंच वाटतं. मला बाकीचं नाही, पण ह्या ज्या मूर्त्या आहेत ना तर त्या खूप जास्त आवडतात. आणि खरंच इथलं वातावरण पण खूप जास्त म्हणजे शांत आहे. यात्रेच्या वेळेस थोडंसं असतं, पण आता खूप मस्त होतं. पाऊस पडल्यामुळे ना पाणीसुद्धा जास्त होतं, तर अजूनच छान वाटत होतं.
तर हे भिवाई मंदिर फलटणच्या साईडला आहे. फलटणमध्ये येत नाही, बाजूलाही लांब. आणि जे सांजोबाचं देवळ होतं ना, तर ते मिरगावला आहे. बरेच जण आहेत मिरगावचे, कारण मागच्या वेळी पण मी गेले होते ना, त्यावेळेस बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की आम्ही मिरगावचे आहोत. आणि जेजुरी आमच्यापासून खूप लांब आहे, म्हणजे आम्ही घरून 10:30ला निघालो होतो, तर जेजुरीला पोचायला आम्हाला 1 वाजली होती. पण कसं आहे, लग्नानंतर जातातच आणि पहिल्यांदा जातात जेजुरीला, त्याच्यामुळे मग पहिल्यांदा तिकडं गेलो, नंतर मग आपले म्हटलं चला बाकीचे देव करत करत मग घराकडे जाऊया. तर इथलं वातावरण इतकं जास्त छान झालं होतं. पाऊस थोड्या वेळात येईल असं वातावरण होतं, पण तरीसुद्धा खूप मस्त वाटत होतं, इतकं शांत प्रसन्न. आणि इथलं पाणीसुद्धा खूप छान आहे. या असं म्हणतात की इथं आंघोळ केल्यानंतर म्हणजे बरंचसं काय काय असतं, मला इतकं काही माहीत नाही आहे, पण लग्नाच्या अगोदरपासून आम्ही इकडे यायचो, कारण की माझ्या आईकडचंही आहे कुलदैवत आणि माझ्या सासरचं पण आहे, दोन्हीकडचं आहे. त्याच्यामुळे आधी यायचे आणि आता येते. आणि फलटणला मी कॉलेजलासुद्धा होते, त्याच्यामुळे घरचे म्हणजे डायरेक्ट यात्रेत यायचे आणि मला तिथून आणायचे असं असायचं.
चल माझं. बघितलं का, माझं तर चावत पण नाही.
हा, आलं का? चल म्हटल्यावर आलं.
भिवाई मंदिरातून निघून आम्ही डायरेक्ट धुळोबाच्या देवळात आलो. तर इथे येईपर्यंत पाऊस सुरू झाला होता, जसं की मला वाटत होतं. आणि पाऊस होता तरीसुद्धा खूप छान, कोणत्याही मंदिरात जावं इतकं मस्त आणि प्रसन्न वाटतं. पण लवकर सोडतच नव्हते, त्याच्यामुळे अजूनच उशीर होत होता. कारण की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक देवाजवळ एक जरी कोणीतरी बसलेला असतं आणि मग तिथं देणगी द्यावी लागते. खरं तर हा त्यांचा हक्क असतो, ज्या दिवशी नवरा नवरीकडूनच घेतात, असं आपल्याकडून थोडी घेतात, तेव्हा त्यांचा हक्क असतो. पण तरी ते भांडून घेतात आणि नावं वगैरे घ्यायला सांगतात आणि नावं काही जास्ती येत नाही, त्याच्यामुळे सोडत पण नाही लवकर नाव वगैरे घेतल्याशिवाय. आणि चला म्हटलं आता इथं बऱ्याच म्हणजे आमची नवरी पुढे निघाली होती, पण नवरदेवालाच इथं पकडून धरलं होतं, नाही जोपर्यंत तुम्ही नावं घेत नाही किंवा म्हणजे देणगी वगैरे देत नाही. आम्ही दिले होते घर, कसं आहे प्रत्येक ठिकाणीच घेतात, प्रत्येक ठिकाणी द्यावं लागतं आणि आजचा दिवस असतं, नंतर काही नसतं.
पप्पाला सांग वाजवाय.
आणि
काय आडनाव आपलं? कुठलं? सुखात ठेव बाबा सोळांची वसंत सुखी ठेव बाबा उजनीच्या राजा उजनी महाकाळ महाराज. खाली वाकून पाया पडा दोघं जोडीने. भगवंता सुखात ठेव बाबा उजनीच्या राजा उजनी महाकाळ महाराज. उठा.
कोणताही गल्ला.
नाव घ्या पाहून आता घ्या.
पाहुण्यांना नाव नाही येते.
घ्या. धुळोबाच्या देवळाला सोन्याचा कळस, बायकोचं नाव घ्यायला मला नाही आळस.
घ्या घ्या, जसं सांगितलं तसं.
मला पण पाहिजे ते.
परत एकदा
धुळदेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, बायकोचं नाव घ्यायला मला नाही आळस.
धुळदेवाच्या देवाला सोन्याचा कळस, सानिकाचं नाव घ्यायला मला नाही आळस.
घ्या ताई तुम्ही घ्या.
त्यांना पण एक सांगा.
काजूत काजू डबल काजू, नवऱ्याचं नाव घ्यायला मी का लाजू. घ्या.
ए नवऱ्याचं, नवऱ्याचं नाव तसं नाही.
नवऱ्याला नवऱ्याला सांगा.
हा, सावकाश बोल, सावकाश बोल.
एकटे येऊन सोड पाहून पाया पडा, दर्शन घ्या. देवाला पोशाख हे काय आणलंय का?
नाही.
घ्या दर्शन घ्या, दक्षिणा ठेवा देवा पुढे 101 रुपया. ठीक आहे, पेढ्याचा प्रसाद तुमचा.
धुळोबाच्या देवळातून निघायलाच आम्हाला 5:30 5:45 वाजले होते. आणि मग आता शिंगणापूरला जायचं की नाही असं चाललं होतं सगळ्यांचं. माझ्या वेळेस पण असंच झालं होतं, लेट झालं होतं, त्याच्यामुळे शिंगणापूरला जाता आलं नव्हतं. पण ह्यावेळेस <laughs> मी होती त्याच्यामुळे मी ह्यांना म्हटलं नाही नंतर होत नाही, कारण की म्हणजे मी गेलीच नाही लग्नाच्या आधी. माझं माहेर आहे ना शिंगणापूरच्या पायथ्याला मार्डी म्हणून गाव आहे बघा, तर तिथंच आहे रांजणी म्हणून छोटंसं गाव. तर आम्ही म्हणजे जवळ आहे आमच्यापासून आणि खूप यायचो, म्हणजे वर्षातून 2-3 वेळा तरी फिक्स यायचो. पण जसं लग्न झालं तसं एकदाही नाही. लग्नानंतर पहिल्यांदाच मी इकडे आले शिंगणापूरला. आणि शिंगणापूर, जेजुरी ही माझ्या आवडती ठिकाणं आहेत. तसे सगळेच मंदिर आपल्याला प्रचंड आवडतात. आणि लेट झाला होता, 6:30-7 वाजत आले होते आणि इतकं सुंदर वातावरण होतं. हे घाटातून आम्ही वर चढत होतो आणि इतका व्ह्यू मस्त होता ना. फिरायला जायचं तर फिरायलाही जाणं होतं आणि देवदर्शनही होतं. असं दोन्ही गोष्टी इकडे जर शिंगणापूरला तुम्ही आलात ना तर दोन्ही गोष्टी होतात. खूप सुंदर इकडचं वातावरण आहे. आणि त्यात पाऊस पडला होता, त्याच्यामुळे इतकं हिरवाई, इतकं हिरवंगार होतं ना, असं वाटत होतं रिटर्नच जायला नको, इकडेच बराच वेळ थांबावं असं वाटत होतं. पण खूप लेट झाला होता आणि घरच्यांनी सांगितलं होतं की अंधार पडायच्या आत या, तरी आम्हाला 8-8:30 वाजणारे फिक्स होतं. तर बघूयात आता म्हटलं किती वाजतील तेवढ्या वाजतील, पण चला नंतर नाही येणं होत, कारण आता एकदा परत गुजरातला गेले की परत कधी येईल माहीत नाही.
तसं आता आमचं सारखंच येणं होतं आहे, कारण 3च महिन्यापूर्वी आम्ही आलो होतो, परत आता आलो आहे आणि अजून दिवाळीला येईल. त्याच्यामुळे कितीही ठरवलं ना, नाही 6-6 महिन्यातून जाऊया, तरीसुद्धा काही ना काही कारणं येतात आणि त्याच्यामुळे मग जावं लागतं. पण इकडं नाही येणं होत, माहेरीसुद्धा राहणं जास्त होत नाही, त्यामुळे मग तिकडनं कोणाला तरी घेऊन जा असं पण होत नाही. पहिले माझे वडील मला घेऊन यायचे, मला आणि माझ्या चुलत बहिणीला, आम्हा दोघीला घेऊन यायचे. पण आता ते स्वतःच गाडी चालवत नाही, त्याच्यामुळे माझ्या आईला पण माझ्याकडे यायचं म्हटलं किंवा माझ्या बहिणीकडे जायचं म्हटलं तरीसुद्धा ड्रायव्हर बघावा लागतो आणि गावाकडची पोरं खूप जास्त भाव खातात. तर बघा इथून आता घाटातून आम्ही वर चढलो आहे आणि मला हे ना इतकं शूट करावंसं वाटत होतं, किती लांब व्हिडिओ झाला होता तरी वाटत होतं अजून व्हिडिओ बंदच नको करायला, इतकं मस्त. आणि मुंगी घाटातून तरी खाली बघायचं म्हटलं ना, ती खालचं एकदम मुंगीसारखं दिसतं, त्याच्यामुळे इथं नाव आहे मुंगी घाट. हा नाही आहे, पुढे आहे. तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी दाखवण्याचा प्रयत्न करेनच. तर फायनली आम्ही वरतीपर्यंत आलो आहे. आम्ही पहिले यायचो ना त्यावेळेस हा रोड नव्हता, चालत यावं लागायचं वरपर्यंत. पण आता अगदी देवाच्या समोरपर्यंत गाडी जाते, त्याच्यामुळे जास्त टाईमही जात नाही, चालावं पण लागत नाही, अगदी वरपर्यंत जाते गाडी. आणि वरून खाली बघितलं ना इतका सुंदर व्ह्यू आहे ना, खूप मस्त. तर बघा प्रत्येक ठिकाणी अडवतात, प्रत्येक ठिकाणी. आणि हे आहे देवळ शिंगणापूरचं महादेवाचं, इतकं सुंदर आहे ना, खूप मस्त आहे, मला प्रचंड आवडतं हे मंदिर.
चला या. पोरग झोपलं की काय? उठ उठ उठ, चल चल, कुठं आलो बघ आपण.
तर मला इथली पिंड तुम्हाला दाखवायची होती, पण नीट काय दिसली नाही, कारण की गर्दी पण होतीच, पण फोटो पण व्हिडिओ पण काढू देत नव्हते. त्यांनी सांगितलं व्हिडिओ बंद करा, त्याच्यामुळे मग बंद करावा लागला. पण तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, थोडीफार दिसते, जास्त नाही दिसत आहे. आणि मी आणि रुद्र इथं आतमध्ये आलो होतो बघा. कुठलीही पिंड असू द्या, खूप सुंदर वाटतं आणि <laughs> मला तरी जास्तच आवडतात, कारण पहिल्यापासून यायचो ना त्यामुळे आवडते. आणि इथलं बाहेरचं जे मंदिराचं आहे ना, म्हणजे मंदिराच्या बाहेरचं, तर ते सुद्धा खूप मस्त आहे. असं एकदम थंड वाटतं या मंदिरामध्ये, खूप थंड वाटतं.
सानिका शिवाजी वारी पोचली माझ्या संसार प्रपंच जय दे, जोडीला कृष्णासारखा मुलगा होते आणि आनंदात घेऊन दे. संसार प्रपंच जय दे माझ्या आणि पुढच्या शेताला शुभ बाळ घेऊन दे माझ्या. पुढे करा.
चला फायनली आमचं देवदर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही शिंगणापूरच्या डोंगरावरून खाली उतरतोय. आणि हा बघा इकडच्या साईडचा आहे ना तो मुंगी घाट आहे, दिसत नव्हतं कारण खूप अंधार झाला होता, 7:45 वाजत आले होते, पण थोडासा उजेड होता आणि कॅमेऱ्यात पण छान शूट होत होतं. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.